नमस्कार, आज आपण बनवलेले आहे छोले रेसिपी आणि आज आपण हा व्हिडिओ खूप डिटेलमध्ये बनवलेला आहे. तर आता व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी पाहायचा आहे. तर आता आपण हे रात्रभर भिजत ठेवलेले छोले आहेत, तर आपण सकाळी ते कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. तर त्याच्यासोबत आपण छोले, 2 टोमॅटो, तेजपत्ता, साधं मीठ, सैंधव मीठ आणि थोडंसं बटर टाकलेलं आहे. थोडीशी हिरवी मिरची कट करून घातलेली आहे आणि छोले मसाला पण आपण 2 चमचे त्याच्यासोबत घातलेला आहे. आता हे सर्व आपण कुकरमध्ये 3-4 शिट्ट्यांपर्यंत आपण उकडून घेणार आहोत. हे छोले आपल्याला एकदम मऊ शिजवून घ्यायचे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर आता आपण 2 ते 3 टोमॅटो मीडियम आकाराचे मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठ्या मोठ्या आकारात कट करून त्याची बारीक प्युरी करून घेणार आहोत. आपण ह्या भाजीमध्ये कांदा आणि लसूण अजिबात घातलेला नाही. आता ही भाजी सहसा नवरात्रामध्ये जे कन्यापूजन असतं त्याला बनवली जाते, कारण त्या भाजीला कांदा आणि लसूण घातला जात नाही. आपले छोले शिजून तयार झालेले आहेत. आपली प्युरी पण बाजूला तयार झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालण्यासाठी खास लोखंडाची कढई वापरणार आहोत, कारण ह्याच्यामुळे जे आहे भाजीला छान कलर येतो आणि आपण जशी हॉटेलमध्ये खातो ना भाजी, त्याच पद्धतीने आपण भाजी बनवणार आहोत. तर लोखंडाच्या कढईमुळे भाजीला कलर खूप सुंदर येतो आणि आपल्याला एकदम हॉटेल स्टाईल भाजी वाटते ही छोलेची. तर आता आपण कढईमध्ये थोडी गरम झाली की तेल आणि थोडंसं बटर टाकून गरम केलेलं आहे. नंतर आपण हिरवी मिरची आणि अद्रक हे दोन्ही मस्त खलबत्त्यात बारीक कुटून फोडणीमध्ये घातलेलं आहे. आपण ह्या भाजीला कांदा आणि लसूण अजिबात घातलेला नाही. त्या मिरची आणि अद्रकची पेस्ट छान परतली की आपण ह्याच्यामध्ये आपण मगाशी जी टोमॅटोची प्युरी काढून घेतलेली आहे ती घालणार आहोत. आता आपण याच्याचमध्ये लवंग, दालचिनी, खडे मसाले घालणार आहोत. लवंग आणि दालचिनी, तुम्ही मोठी विलायची घातली तरीही चालतं. आता हे छान परतलं की आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घातलेली आहे. आता ही टोमॅटो प्युरी मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. माझा आवाज थोडासा खराब आहे, मला सर्दी झालेली असल्यामुळे समजून घ्या. आता आपण ही टोमॅटो प्युरी मस्त परतून घेत आहोत. आपण ह्या भाजीला कांदा आणि लसूण वापरला नसल्यामुळे ही भाजी जैन लोकांमध्ये पण जास्त खाल्ली जाते, कारण त्या लोकांमध्ये कांदा आणि लसूण अजिबात वापरला जात नाही.
तर आता आपली प्युरी तेलामध्ये छान परतून झाली. आपण याच्यामध्ये छोले मसाला घातलेला आहे 2 चमचे. आपण जेव्हा छोले उकडले ना तेव्हा पण त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा छोले मसाला घातलेला होता. आता हे मस्त फोडणीला आपल्या मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आपली फोडणी परफेक्ट बनत आलेली आहे. आपण या फोडणीमध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट पण घातलेलं आहे, कारण आपल्याला भाजी थोडीशी स्पायसी पाहिजे आहे. आणि आपण हे छोले जेव्हा उकडून घेतले होते तेव्हा त्याच्यातलं पाणी जे आहे आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं. तर आता हे छोले घालून आपण अगोदर परतून घेतलं आणि नंतर जे बाजूला काढून ठेवलेलं पाणी होतं ते पण घालून शिजवून घेणार आहोत आता आपण ही भाजी. तर आपल्याला भाजी हे घट्ट किंवा रस्सा किती पाहिजे त्याच्यानुसार आपण आता ही शिजवायची आणि ते रस्सा आटवून घ्यायचा आहे. आता हे भाजी शिजेपर्यंत आपण बाजूला तडका पात्रामध्ये मस्त तडक्याची पण तयारी केलेली आहे. तर तडक्यामध्ये आपण अद्रकचे छोटे छोटे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरचीचे पण. ह्या तडक्यामुळं भाजीला चव जी आहे ना खूप अप्रतिम येते आणि तुम्ही खरंच या पद्धतीनं छोल्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या मुलाला तर ही भाजी एवढी आवडली की खूपच. आता आपण तडका पात्रामध्ये जी फोडणी करून घेत होतो अद्रक आणि हिरवी मिरचीची, तर त्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडासा आपला किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर आता आपण हा तडका मस्त ह्या भाजीवर टाकून घेतलेला आहे. त्यामुळे जे आहे ना भाजीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी केल्यामुळं भाजीला कलर खूप छान येतो आणि चव पण खूप छान येते भाजीची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीची कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे. आता आपण भाजी सर्व करून घेत आहोत. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.